shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर गौरव दिन पालकमंत्री सांस्कृतिक कार्यक्रमाची संकल्पना विचार भारतीने मांडली, त्यास जनसेवा फाउंडेशनसह सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याने हा तीन दिवसीय महोत्सव अत्यंत यशस्वी ठरला. त्यामुळे या उत्सवाची ख्याती संपूर्ण राज्यात पसरली आहे. या कार्यक्रमांनी आपल्या संस्कृतीचा संदेश दिला आहे. जशी पारंपरिक पद्धतीने व शिस्तीत भव्य शोभायात्रा काढण्यात आली, तसेच पुढील काळातही महापुरुषांच्या जयंतीचे कार्यक्रम अशाच पारंपरिक पद्धतीने साजरे व्हावेत. सर्व मिरवणुकांमधून आपली संस्कृती जपत डीजे मुक्ती मिरवणुकीसाठी पुढाकार घेऊ, असे प्रतिपादन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. सासू सुनेला शिवीगाळ करत मारहाण केल्याची व लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केल्याची घटना अहिल्यानगर तालुक्यातील एका गावात शनिवारी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास घडली. पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून एम I D C police ठाण्यात पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडितेने दिलेल्या फिर्यादीनुसार संशयित आरोपी भारत सूर्यभान जाधव याने त्यांच्या हाताला धरून जबरदस्तीने जवळ ओढत लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. जागतिक तंबाखू विरोधी दिनाचे औचित्य साधून जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अहिल्यानगरच्या वतीने शनिवारी जनजागृती कार्यक्रम जिल्हा न्यायालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन अध्यक्षा जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व प्रमुख जिल्हा न्यायाधीश श्रीमती अंजू शेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. महापालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेची एकशे तेरावी वार्षिक सर्वसाधारण सभा चेअरमन विकास गीते यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. पतसंस्थेला चालू वर्ष एकोणसत्तर लाख रुपये नफा झाला असून सभासदांना अकरा टक्के लाभांश वाटपाला मंजुरी देण्यात आली. पतसंस्थेच्या संचालक मंडळांनी नेहमीच सभासदांच्या हिताचे निर्णय घेत त्यामुळे पतसंस्था यशाच्या शिखराकडे वाटचाल करीत आहे, असे प्रतिपादन संस्थेचे चेअरमन विकास गीते यांनी केले.
पीठगिरणी संघटनेने महापालिका हद्दीत रविवारपासून दळणाच्या दरात वाढ लागू केली आहे. आता गहू, ज्वारी आणि बाजरी सात रुपये किलो तर डाळी, तांदूळ बारा रुपये किलो व मका, नाचणी, भरडा इतर धान्य पंधरा रुपये किलो प्रमाणे दळले जाणार आहे, अशी माहिती संघटनेचे मार्गदर्शक पंडित खरपुडे यांनी दिली. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.